नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरेंचे जवळचे सहकारी रवींद्र वायकर काल शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले. आपला जवळचा सहकारी सोडून गेला याचा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला असं काही पत्रकारांचं, काही चॅनलचं म्हणणं आहे. आता धक्का बसला वगैरे ही जी हेडलाईन्स आहेत या पद्धतशीरपणे दिल्या जातात, अगदी सवयीने दिल्या जातात, पुढचा मागचा विचार न करता कधीकधी डेस्कवरचा जो सब एडिटर आहे तो या हेडलाईन देतो आणि फारशी कल्पकता न दाखवता त्या हेडलाईन्स मंजूर होतात, असा पत्रकारितेतला माझा अनुभव आहे. पण रवींद्र वायकर यांच्या जाण्यामुळे उद्धव ठाकरेंना खरोखरच धक्का बसला का, हा खरा प्रश्न आहे. याचं उत्तर असं आहे की रवींद्र वायकर यांच्या जाण्याने उद्धव ठाकरेंना अजिबात धक्का बसला नाही, कारण रवींद्र वायकर अशा प्रकारे जाणार हे उद्धव ठाकरेंना अनेक दिवस आधीच माहीत होतं. त्यामुळेच कदाचित काल रवींद्र वायकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील झाले आणि परवा उद्धव ठाकरेंनी एका जाहीर सभेमध्ये त्यांचा निरोप समारंभ केला. म्हणजे जवळजवळ निरोप समारंभच केला. याचं कारण हे उद्या जाणार आहेत हे उद्धवना माहिती होतं, तरीसुद्धा त्यांनी त्यांना सभेमध्ये बोलवलं आणि सभेमध्ये बोलवून त्यांना पुष्पगुच्छ वगैरे दिला, म्हणजे निरोप समारंभच केला असं म्हटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सभा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात झाली, रवींद्र वायकर यांच्या मतदारसंघात जवळ झाली, त्यामुळे तिला इतकं महत्त्व आहे. कधीकधी असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी जाणून बुजून रवींद्र वायकर यांना शिंदे गटात पाठवलंय की काय, की आपलाही माणूस तिथे असावा, तिथे काय घडतंय हे आपल्याला कळावं म्हणून ही सगळी युक्ती केलेली आहे की काय. असो, यातल्या राजकारणाच्या बाजू आहेत त्या आपल्याला नंतर उलगडतील, पण त्याआधी काल जेव्हा रवींद्र वायकर एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शिवसेनेमध्ये गेले तेव्हा नेमकं काय घडलं हे आपल्याला पाहायला पाहिजे. म्हणजे सर्वसाधारणपणे अशा प्रकारे प्रवेशाचे जे सोहळे असतात हे रुटीन असतात, कंटाळवाणे असतात, जिथे जाणार त्याची स्तुती, ज्याला सोडणार त्याची नालस्ती वगैरे होतं. पण कालच्या सोहळ्यामध्ये काही विशेष गोष्टी घडल्या. पहिली गोष्ट म्हणजे रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं अजिबात टाळलं. लक्षात घ्या, रवींद्र वायकर शिंदेंकडे जात आहेत तरी त्यांनी उद्धव ठाकरेंवर एकाही शब्दाने टीका केली नाही.
रवींद्र वायकर सांगत बसले की आपल्या मतदारसंघात काय समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपल्याला कशी सरकारी निधीची गरज आहे आणि हा निधी सरकार बरोबर असल्यानेच मिळू शकतो वगैरे. त्याला काय अर्थ नव्हता, कारण रवींद्र वायकर काय काल परवा आमदार झालेले नाहीत. ते जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हाही आमदार होते, त्यामुळे निधी कसा मिळवायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही ते आमदार होते, त्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या समस्या जर त्यांना सोडवायच्या असत्या वेळच्या वेळी तर त्यांनी त्यावेळेच उपाय केला असता. त्यामुळे त्या गोष्टींना काही अर्थ नाही. रवींद्र वायकर काय टाळत होते ते मी तुम्हाला सांगतो. रवींद्र वायकर आपल्यावर झालेल्या ईडीच्या धाडीबद्दल बोलायला टाळत होते. आपल्याला ईडीने जो त्रास दिला, आपल्यावर जे आरोप आहेत त्याबद्दल बोलायला टाळत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी वायकर यांच्यावर जे आरोप केले त्याबद्दलही बोलायचं त्यांनी टाळलं. नेमकंच काय झालं पत्रकार परिषदेत, फार थोड्या वृत्तपत्रांनी याचं रिपोर्टिंग केलं आहे म्हणून याचा उल्लेख करायला पाहिजे. रवींद्र वायकर यांना पत्रकारांनीच विचारलं, त्यांनी काहीच सांगितलं नाही किंवा शिंदे गटातल्या कोणत्याही नेत्यांनी सांगितलं नाही. यांना पत्रकारांनी विचारलं, ईडीने तुमच्यावर ज्या धाडी टाकल्या, तुम्हाला जो त्रास दिला, तुमच्या पत्नीलाही आरोपी केलं, त्यामुळे तुम्ही शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जात आहात का? रवींद्र वायकर एवढंच म्हणाले की मी ईडीला सर्व सहकार्य केलं आहे, त्यामुळे मला आता ईडीची काही समस्या आहे असं वाटत नाही. आणि ताबडतोब शिंदे यांच्या समर्थकांनी शिवसेना जिंदाबादच्या आणि शिंदेच्या जिंदाबादच्या घोषणा दिल्या आणि हा प्रश्न वाहून गेला. दुसरा एखादा पत्रकार असता तर त्यांनी खोदून खोदून विचारलं असतं, नेमकं काय झालंय, तुमचा जे प्लॉटचं प्रकरण होतं, जे सुप्रीमो क्लबचं प्रकरण होतं, त्याला एकनाथ शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवला आहे का वगैरे. पण हे प्रश्न त्या घोषणांच्या गदारोळामध्ये सगळे धुवून निघाले, पुढे काहीच त्याचा पाठपुरावा झाला नाही. नंबर 2, दुसऱ्या पत्रकारांनी असं विचारलं की तुमच्यावर किरीट सोमय्यांनी गंभीर आरोप केले होते आणि गंभीरच आरोप होते. रवींद्र वायकर यांच्या सुप्रीमो क्लबला जो भूखंड मिळालेला आहे त्या भूखंडाची किंमत 3 कोटीच्या वर आहे, पण पालिकेने तो त्यांना केवळ 3 लाखात दिलाय, असा अत्यंत गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. आणि ह्या आरोपाला धरून त्यांनी ईडी, सीबीआय अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या. आता तुम्ही किरीट सोमय्या यांच्यावर बदनामी केली म्हणून खटला घालणार आहेत का, असा प्रश्न पत्रकारांनी रवींद्र वायकरांना विचारला. पण या प्रश्नाचं उत्तर रवींद्र वायकर यांनी अजिबात दिलं नाही. या प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदेंनी दिलं. मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला एकनाथ शिंदे असं म्हणाले, कशाला जुनं उकरून काढताय, जाऊ द्या ना, आता आता हे विकासासाठी इथे आलेले आहेत, सकारात्मक विचार करतायत, त्यामुळे आपणही सगळा सकारात्मक विचार करूया. म्हणजे एकूण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रवींद्र वायकर यांच्या मदतीला धावून आले. ईडीच्या धाडी नकोत, किरीट सोमय्यांचे आरोप नकोत, असा कसलाच उल्लेख नको, आता माणूस आमच्याकडे आलाय म्हणजे भाजपच्या आणि आमच्या वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ झालाय असं जणू एकनाथ शिंदे यांना म्हणायचं होतं. मित्र, प्रश्न असा आहे की रवींद्र वायकर यांच्यावर किरीट सोमय्या यांनी केलेले आरोप जर खरोखरच सत्य असतील आणि गंभीर असतील तर किरीट सोमय्या यांनी त्याचा पाठपुरावा नको का करायला? आणि तो जर त्यांनी केला नाही तर किरीट सोमय्यांचे हात दगडाखाली आहेत असं म्हणावं लागेल आणि भारतीय जनता पक्षाचे हात सुद्धा दगडाखाली असं म्हणावं लागेल. किरीट सोमय्यांनी जे अर्धेमुर्धे आरोप केले त्याचा पाठपुरावा ईडीने जर केला नाही आणि हे प्रकरण दाबलं तर त्याचा कलंक किरीट सोमय्यांवर तर लागतोच, पण भाजपवर सुद्धा लागतो. जर हा भूखंड 3 कोटी रुपयाचा आहे आणि तो 3 लाखाला वायकर यांना दिलेला आहे, सुप्रीमो क्लबचं सगळंच प्रकरण आहे, तिथे कायदा धाब्यावर बसवला असा किरीट सोमय्यांचा आरोप होता. तिथे क्लबला परवानगी असताना नंतर वायकर यांनी पंचतारांकित हॉटेल उभं केलं आणि ते बेकायदेशीर होतं असं किरीट सोमय्यांचं म्हणणं होतं. तेव्हा या सगळ्या आरोपांचं काय होणार आहे हा प्रश्न आहे, कारण ही एक प्रकारे जनतेच्या पैशाची लूट आहे, लक्षात घ्या. पण याचा पाठपुरावा किरीट सोमय्याही करणार नाहीत, याचा पाठपुरावा भाजपही करणार नाही. म्हणजे भाजपने रवींद्र वायकर यांच्या कृष्णकृत्यावर म्हणा किंवा यांनी जे पाप केलेलं आहे जनतेचा पैसा लुटण्याचं, त्यावर पांघरूण घातलेलं आहे. उद्धव ठाकरे असा विचार करत असतील, उद्धव ठाकरेंना अर्थातच हे सगळं माहिती होतं आणि काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टात एक गोष्ट घडली होती जी मराठीतल्या फारशा न्यूज चॅनलनी सांगितली नाही किंवा वृत्तपत्रांनी छापली नाही. पण या सगळ्या प्रकरणामध्ये रवींद्र वायकर यांच्यावर जो आरोप होता की सुप्रीमो क्लबला जी परवानगी दिली भूखंडाची, त्या परवानगीमध्ये त्यातला 66% भाग हा व्यापारी उपयोगासाठी आणता येईल आणि उरलेला 33% भाग हा उद्यान किंवा मुलांसाठी क्रीडांगण या प्रकारासाठी वापरायला हवा अशी अट होती. ती अट धाब्यावर बसवून त्यांनी पंचतारांकित हॉटेल काढलं असं म्हणणं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये आधी सरकारने विरोध केला होता, महापालिकेने विरोध केला होता आणि नंतर जेव्हा असं स्पष्ट झालं की रवींद्र वायकर आता शिंदे यांच्या शिवसेनेत यायला तयार आहेत, तेव्हा महापालिकेने सुप्रीम कोर्टात पुन्हा जाऊन शपथपत्र दाखल केलं की आता आम्ही ही परवानगी देण्याचा विचार करतो आहोत.
म्हणजे बघा किती धक्कादायक प्रकरण आहे. आधी महापालिका म्हणते हे बेकायदेशीर आहे, प्रकरण सुप्रीम कोर्टात जातं, ईडीच्या धाडी होतात, ईडीमध्ये रवींद्र वायकर यांच्या बायकोला सुद्धा आरोपी करण्यात येतं आणि केवळ एक राजकीय निर्णय रवींद्र वायकर घेतात शिंदे गटात जाण्याचा आणि महापालिका आपलं शपथपत्र सुद्धा बदलून नवीन शपथपत्र सुप्रीम कोर्टाला देते, नवीन निवेदन देते. तुम्हाला असं वाटत नाही हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे? रवींद्र वायकर यांनी गुन्हा केला असेल तर त्यांची चौकशी झाली पाहिजे, ते कोणत्या पक्षात आहेत या पलीकडे जाऊन चौकशी झाली पाहिजे आणि जर त्यांची चूक असेल, गुन्हा सिद्ध झाला तर त्यांना जनतेच्या पैशाचा अपहार केला, कायदा तोडला म्हणून तुरुंगात जायला पाहिजे. माझं असं स्पष्ट मत आहे. मला अजिबात रवींद्र वायकर सारख्या लोकांबद्दल अजिबात सहानुभूती नाही. जनतेच्या पैशाची लूट करून राजकारण करणारा माणूस कोणत्याही पक्षात असेल तरी त्याला एकच नियम लावायला पाहिजे. पण या सगळ्या प्रकरणात किरीट सोमय्या यांनी ब्लॅकमेलिंग केलं आहे, भाजपने ब्लॅकमेलिंग केलं आहे, त्या ब्लॅकमेलिंगचा फायदा शिंदे यांनी घेतलेला आहे आणि रवींद्र वायकर हे सरळ सरळ सत्तेला आणि ईडीच्या धाकाला शरण गेलेले आहेत. आता असं आहे की उद्धव ठाकरेंना धक्का बसणार नाही, कारण सुप्रीम कोर्टात काय ॲफिडेव्हिट दिलं आहे महापालिकेने आणि कशी आम्ही परवानगी देण्याचा विचार करतो आहोत आणि परवानगी मिळूही शकते, आता इमिजिएटली मिळू शकते बघा थोड्याच दिवसात. हे सगळं उद्धव ठाकरेंना आधीपासून माहिती आहे. रवींद्र वायकर काय धंदा करतायत, काय उद्योग करतायत सुप्रीमो क्लबच्या नावाखाली, याची पूर्ण माहिती उद्धव ठाकरेंना होती. माझं असं मत आहे, माफ करा, उद्धव ठाकरे आता विक्टीम आहे, त्यांना त्यांच्याविषयी लोकांना सहानुभूती आहे, पण हे मत मांडायलाच हवं की उद्धव ठाकरे यांनी रवींद्र वायकर जर गैरव्यवहार करत होते तर त्यांना त्यावेळेलाच रोखायला पाहिजे होतं. मी हे काय मत लपवणार नाही. लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंवर अन्याय झालेला असला तरी त्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या आपल्याला मान्य कराव्या लागेल. आणि रवींद्र वायकर कशाला? शिवसेनेचे स्थायी समितीचे अलीकडचे अध्यक्ष पहा, राहुल शेवाळे असतील, रवींद्र वायकर असतील, यशवंत जाधव असतील, या तिघांवरही ईडी लागलेली आहे. म्हणजे अर्थ असा निघतो की यांनी काही ना काही गडबडी केलेल्या आहेत आणि हे ईडीच्या जाळ्यात सापडले आहेत भाजपला, असा याचा अर्थ निघतो. आणि स्थायी समितीच्या प्रत्येक अध्यक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप कसे काय होतात? अगदी नारायण राणे, भुजबळ जेव्हा बेस्ट समितीचे अध्यक्ष होते किंवा स्थायी समिती होते तेव्हापासून शिवसेनेची सत्ता आहे या महानगरपालिकेमध्ये आणि सातत्याने भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी सुद्धा या सगळ्या प्रश्नाचं अवलोकन करण्याची आणि आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आहे. कारण मी हे अशासाठी सांगतोय की उद्धव ठाकरे जर शिवसेना बदलत असतील तर बाळासाहेबांचं नाव घेऊन ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना त्यांनी माफ करायला नको आहे, हे लक्षात घ्या.
रवींद्र वायकर किंवा इतर शिवसैनिक म्हणतात आम्हाला बाळासाहेबांविषयी आदर आहे, बाळासाहेबांनी आपल्याला प्रेरणा दिली. मग बाळासाहेबांनी काय तुम्हाला पैसे खायला प्रेरणा दिली? बाळासाहेबांनी तुम्हाला सुप्रीमो क्लब उभे करायला प्रेरणा दिली? आत्तापर्यंत जे जे शिवसेनेचे आमदार किंवा नगरसेवक शिंदेंबरोबर गेलेले आहेत त्यांनी काय काय घोटाळे केले याचा तपास हा झाला पाहिजे, पण तो तपास भाजप करणार नाही. एका दृष्टीने उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने त्यांचं नुकसान होण्यापेक्षा फायदाच झालेला आहे, कारण ही घाण बाहेर गेलेली आहे. ही घाण असं मी म्हणतो, विचारपूर्वक म्हणतोय. यातले बहुसंख्य लोक भ्रष्टाचारी होते म्हणून ईडीच्या सीबीआयच्या जाळ्यात सापडले आणि बाहेर गेले आणि आता भाजपच सुद्धा त्यांना फेकून देणार आहे उपयोग झाल्यावर. उद्धव ठाकरेंचं जे नुकसान करायचं होतं ते झालं. उद्धव ठाकरेंना धक्का का बसत नाही मी तुम्हाला सांगतो, कारण इतका मोठा धक्का त्यांना आधीच बसलेला आहे. 40 आमदार गेले, शिंदे यांच्यासारखा विश्वासू गेला दगा देऊन, मोठं सगळं खोके प्रकरण झालं, सिम्बॉल गेलं, निशाणी गेली, नाव गेलं शिवसेना हे आपलं. बाळासाहेबांचा वारसा टिकवता टिकवता त्यांना मोठा संघर्ष करावा लागतोय. अशा वेळेला आणखी काय धक्का बसणार मला सांगा ना. अशा वेळेला यापेक्षा मोठा धक्का काय होऊ शकतो? घर उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आणि बोट जेव्हा बुडते, जहाज जेव्हा बुडायला लागतं ते उंदीर पहिल्यांदा पळतात. हे रवींद्र वायकर आणि त्या आधी गेलेले लोक हे अशा प्रकारचे उंदीर आहेत. शिवसेनेच्या आणि बाळासाहेबांच्या पुण्याईच्या जोरावर यांनी सगळं नाव कमावलं, पैसा कमवला, भरमसाठ पैसा कमवला आणि ते आता पळतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची मनस्थिती आता अशी आहे की जाणाऱ्याला जाऊ द्यावं, निदान नवी शिवसेना तरी उभी राहील, नव्यांना संधी मिळेल, निदान ते पहिल्यापासून सुरुवात तरी करतील. कमवलेलं कमवलेलंच आहे, ते कुठेच जात नाही. पण ज्या पक्षाच्या नेत्याच्या नावावर कमवलं त्याला दगा देऊन तुम्ही जाता तेव्हा या माणसांची पात्रता काय असते हे कळतं. त्यामुळे रवींद्र वायकर गेल्यामुळे उद्धव ठाकरेंना फार मोठा धक्का बसेल असं मला वाटत नाही. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंनी ऑलरेडी एक राजकीय खेळी केली. ती राजकीय खेळी ही की रवींद्र वायकर शिंदे गटाकडे जाण्याच्या आधीच त्यांनी शिंदे गटाला एक धक्का दिला की शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांची जी उत्तर पश्चिम मुंबईची लोकसभेची जागा आहे ती आपण लढवणार आणि त्या जागी गजानन कीर्तिकर यांचा मुलगा अमोल कीर्तिकर याला उमेदवारी देणार असं त्यांनी जाहीर करून टाकलं. मुळात ही जागा शिंदे गटाला मिळणार की नाही प्रश्न आहे. याचं कारण भाजपने त्यावर दावा सांगितलेला आहे. तुम्ही ही जागा सोडा असं शिंदे गटाला भाजप सांगतंय. जर तुम्हाला दक्षिण मध्य मुंबई म्हणजे राहुल शेवाळांची जागा पाहिजे असेल तर कीर्तिकरांची जागा सोडावी लागेल असं शिंदे गटाला भाजप सांगतंय. आणि अशा वेळेला उद्धव ठाकरेंनी आधीच अमोल कीर्तिकरची उमेदवारी जाहीर करून कीर्तिकर यांना म्हणजे गजानन कीर्तिकर यांना आणि शिंदे यांना मोठा धक्का दिलेला आहे. आता या उत्तर पश्चिम मुंबईमध्येच रवींद्र वायकर यांचा मतदारसंघ येतो विधानसभा जोगेश्वरी.
त्यामुळे शिंदे यांचं असं गणित असेल की रवींद्र वायकर आपल्याकडे आले तर गजानन कीर्तिकर यांच्या निवडणुकीतही आपल्याला मदत होईल, पण ही जागा जर भाजपनेच पळवली तर मग काय होणार? उद्धव ठाकरेंनी चलाख खेळी केलेली आहे की जर ही जागा भाजपला गेली तर रवींद्र वायकर सकट शिंदे गटाचे शिवसैनिक सुद्धा भाजपसाठी काम करणार नाहीत, ते अमोल कीर्तिकरसाठी काम करतील, कारण जुने संबंध, हे लक्षात घ्या. म्हणजे कशा प्रकारे चलाख खेळी हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंना टेन्शन का जाणवत नाही आहे किंवा त्यांना आता तणाव का जाणवत नाही, याचं कारण हे आहे की ते रवींद्र वायकर आणि एकनाथ शिंदेच्या दोन पावलं पुढे आहेत या बाबतीमध्ये. म्हणजे रवींद्र वायकर स्वतःला तर वाचवतातच आहे शिंदेकडे जाऊन ईडीपासून, पण दुसऱ्या बाजूला अप्रत्यक्षरित्या ते उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला सुद्धा मदत करणार आहेत, हे लक्षात घ्या. कशी गंमत आहे बघा, राजकारणाची गंमत बघा. म्हणजे जणू काही रवींद्र वायकर यांना उद्धव ठाकरेंनीच पाठवून दिलंय तिथे, जणू काही म्हणतोय मी, उद्धव ठाकरेंनी असंच केलंय असं माझं म्हणणं नाही, जणू काही. आणि रवींद्र वायकर स्वतःला वाचवून नंतर उद्धव ठाकरेंच्याच उमेदवाराला मदत करतील ही शक्यता नाकारता येत नाही. असं हे वेडेवाकडं राजकारण आहे. आणि मग उद्धव ठाकरेंना धक्का का बसेल? त्यांच्या दृष्टीने तर ही सगळ्यात मोठी संधी आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे 40 लोक गेल्यामुळे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जशी घाण गेली, टोणगे गेले, हे सगळे 40पैकी बहुतेक एक 7-8 सोडले तर सगळे टोणगेच आहेत. हे मी तुम्हाला सांगतो. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, गंभीर गुन्हे आहेत त्यांच्यावर, अरेरावीची भाषा सर्वत्र करतात. हे गेल्यामुळे आता कैलास पाटील सारखे असतील किंवा ओमराजे निंबाळकर यांच्यासारखे असतील, धाराशिवला ज्यांना दोघांना बाजूला घेऊन उद्धव ठाकरेंनी जोरदार भाषण केलं, अशा अनेक लोकांना संधी देता येईल उद्धव ठाकरेंना. मुंबईत सुद्धा अमोल कीर्तिकरला नाही तर संधी कशी मिळाली असती? म्हातारा होईपर्यंत संधी मिळाली नसती, त्याला मिळाली संधी, इतर कोणाकोणाला संधी मिळेल? दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत आहेतच. त्यामुळे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचा प्लॅन आता स्पष्ट आहे, त्यांची योजना स्पष्ट आहे की आपल्याला नवी शिवसेना उभी करायची आहे, शिवसेनेची नवी टीम शून्यातून उभी करायची आणि ही नवी टीम चांगलं काम करते. उदाहरणार्थ आदित्य ठाकरे चांगले कामाला लागले, मुंबईच्या प्रश्नांचा त्यांचा अभ्यास उत्तम आहे, सुषमा अंधारे चांगल्या कामाला लागलेले आहेत, आपले राऊत तर, संजय राऊत तर नेहमीच आक्रमक असतात, ते उद्धव ठाकरेंच्या बरोबरीने ठामपणे उभे आहेत, सगळे हल्ले अंगावर घेत आहेत, मीडियाचं मॅनेजमेंट नीट करतायत. त्यामुळे ही नवी टीम उद्धव ठाकरेंची उभी राहते आणि उद्धव ठाकरेंनी आता त्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलेलं आहे, लक्षात ठेवा. जिथे जिथे त्यांचे दौरे झाले, कोकणमधला दौरा असो, मराठवाड्यातला दौरा असो, आता मुंबईमध्ये ते शाखांना ज्या भेटी देत आहेत त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. तेव्हा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल शिवसैनिकांमध्ये जे प्रेम आहे, जनतेमध्ये जी सहानुभूती आहे, ती पुन्हा एकदा मला मोठ्या प्रमाणावर जिवंत होताना दिसते.
अशा परिस्थितीत रवींद्र वायकरसारखे आणखी काही नेते, म्हणजे समजा उद्या लक्षात घ्या, मिलिंद नार्वेकरांचं नाव अगदी अग्रक्रमाने घ्यावं लागेल, सतत त्यांच्याविषयी संशय व्यक्त होत आहे, पण ते अजून गेलेले नाही आहेत. मिलिंद नार्वेकर गेले किंवा अनिल परब गेले, सुनील प्रभू गेले, नावं सगळी घेतली जात आहे, संशयाचं वातावरण सगळं पसरवलं जात आहे. पण मला असं वाटतं या तणावातून आता उद्धव ठाकरे मुक्त झालेले आहेत, कारण त्यांचं ध्येय ठरलेलं आहे नवी शिवसेना उभी करायची, नव्या लोकांना संधी द्यायची, नवी टीम बांधायची आणि ही टीम उद्या आदित्य बरोबर असेल हे लक्षात घ्या. तेव्हा आपल्याला या निमित्ताने म्हणजे एक वाडा पडतो तेव्हा नवं काहीतरी उभं राहतं, नवं निर्माण होतं, तसं ही उद्धव ठाकरेंची नवी शिवसेना आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं हे जुने लोक गेल्यामुळे आता उद्धव ठाकरेंना धक्का बसायचं बंद झालेलं आहे. एक नवी संधी आहे त्यांच्या समोर, ते कशी साधतात हे आता काळच ठरवेल. याचं कारण मला असं वाटतं की पहिली याची कसोटी जी आहे ती आताची लोकसभा निवडणूक असणार आहे. या लोकसभा निवडणुकीत जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जनतेने मोठा प्रतिसाद दिला तर विधानसभेसाठी त्यांचं बळ वाढेल, मग अधिक जोरात ते प्रयत्न करतील. आणि मला असं वाटतं की विधानसभेच्या वेळेला सुद्धा हेच वातावरण जर टिकलं तर महाविकास आघाडीतला नंबर 1चा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा शिवसेना हा पक्ष होईल, हे लक्षात घ्या. अशा परिस्थितीत जुने जाऊ द्या मरणा लागुनी असं जे म्हणतात कवितेमध्ये केशवसूत, त्याप्रमाणे आता जुनं गेलं विसरा, आता नवीन उभारायचं हे लक्षात ठेवा, असं उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवलं असल्यामुळे रवींद्र वायकर यांच्या जाण्याचा त्यांना अजिबात धक्का बसणार नाही. आणि दुसरीकडे शिंदे गटामध्ये मोठी मोठी अस्वस्थता आहे, कारण त्यांच्या 13 खासदारांना सुद्धा आता भाजप तिकीटं द्यायला तयार नाही आहेत. अशा वेळेला जुनेच लोक परत येतात की काय ही चिंता करता उद्धव ठाकरेंना वाटायला हवी, कारण या जुन्या लोकांना परत घेऊन पुन्हा गोंधळ निर्माण होईल, तो त्यांनी करू नये असा माझा त्यांना अनाहूत सल्ला आहे. जुने लोक जे गेलेत त्यांना विसरा, नवी शिवसेना उभारा, नव्या कार्यकर्त्यांना संधी द्या, तर जुन्याचा धक्का जो आधी पचलेला आहे तो पुन्हा बसणार नाही. मित्रो, आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.